नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे जळकोट. आवक आहे 452 क्विंटल. किमान दर 9,955 रुपये, कमाल दर 10,555 रुपये, सर्वसाधारण दर 10,255 रुपये. पुढील बाजार समिती आहे शेवगाव. आवक आहे 15 क्विंटल. किमान दर 9,050 रुपये, कमाल दर 9,300 रुपये, सर्वसाधारण दर 9,300 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आहे 38 क्विंटल. किमान दर 9,191 रुपये, कमाल दर 9,519 रुपये, सर्वसाधारण दर 9,355 रुपये. पुढील बाजार समिती अचलपूर. आवक आहे 100 क्विंटल. किमान दर 8,800 रुपये, कमाल दर 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 9,250 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे 410 क्विंटल. किमान दर 9,100 रुपये, कमाल दर 10,150 रुपये, सर्वसाधारण दर 9,625 रुपये. पुढील बाजार समिती अकोट. आवक आहे 800 क्विंटल. किमान दर 8,775 रुपये, कमाल दर 10,270 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये.